नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ब्रेन बूम मराठीमध्ये. भारतामध्ये एक मोठा आर्थिक निर्णय झालेला आहे. GST काउन्सिलने 5, 12, 18 आणि 28% या चार स्लॅबऐवजी आता फक्त 2 स्लॅब ठेवलेले आहेत. आज आपण समजून घेऊया काय स्वरूप होणार, काय महाग होणार आणि या बदलाचा तुमच्या खिशावर, व्यापाऱ्यावर, शेतकऱ्यावर आणि अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे, याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आजचा व्हिडिओ धमाकेदार होणार आहे, तर ही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, कारण आजचा नवीन जे 2 स्लॅब आहेत त्या 2 स्लॅबविषयी आपण काय करणार आहोत यामध्ये सविस्तर माहिती करून घेणार आहोत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जुना GST आणि नवा GST याच्यामध्ये फरक काय होता? GST म्हणजे काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, जो लागू झाला होता 2017मध्ये. पूर्वी हे 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 स्लॅब होते टोटल. तर नवीन निर्णय झाला आहे 5 आणि 18% असे 2 स्लॅब ठेवण्यात येणार आहेत आणि स्पेशल स्लॅब जो आहे तो 40% असणार आहे. उद्देश काय असणार आहे? कर रचना सोपी करणे, चोरी कमी करणे, ग्राहकांना दिलासा देणे. याची लागू झालेला आहे 22 सप्टेंबर 2025 पासून, म्हणजेच नवरात्रीपासून याला काय करणार सुरुवात होणार आहे. म्हणजे या ठिकाणी 2 स्लॅब तुमच्यासाठी असणार आहेत, एक 5% आणि 18%, आणि जे स्पेशल स्लॅब असणार आहे तो म्हणजे 40%चा स्लॅब, आणि याची सुरुवात होणार आहे 22 सप्टेंबर 2015 पासून, म्हणजे ज्यापासून जी नवरात्र आहे त्या दिवसापासून याची काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. म्हणजे जुने जे स्लॅब होते ते आता कायमचे बंद होणार आहेत. त्यामुळे कोणाच्या खिशाला कात्री होणार आहे, कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाचं नुकसान होणार आहे याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी. या GSTमुळे काय स्वस्त होणार आहे हे जर आपण पाहणार आहोत. हेल्थ आणि जे लाईफ इन्शुरन्स पॉलिसी आहेत, पूर्वी याच्यावरती 18% GST होता, आता याच्यावरती 0% GST आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर 20,000 रुपयांचा प्रीमियम जर काढायचा असेल तर आधी तुम्हाला 3600 रुपये GST द्यावा लागत होता, आता तुम्हाला GST द्यावा लागत नाही, म्हणजे त्यावरती 0% GST लागू आहे. दूध आणि दुग्धजन्य जे पदार्थ आहेत, म्हणजे उदाहरणार्थ UHT दूध, पनीर, पराठा, रोटी, पिझ्झा, ब्रेड, खाकरा, छेना यांच्यावर आधी 12% GST ते 18% GST होता, आता फक्त 5% किंवा 0% GST असणार. म्हणजे सामान्य घरगुतीवर त्याच्या बजेटला कसं थोडासा दिलासा मिळणार. MSME व शेतकरी उत्पादने, लघु उद्योगांना लागणाऱ्या मशिनरीवर कमी कर आहे आणि प्रोसेस फूडवर कर घटल्याने शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजार चांगल्या प्रकारे मिळेल आणि अर्थव्यवस्थेला बूस्ट मिळणार आहे. यावरती टीका आणि काही प्रश्न आहेत. काही तर अर्थतज्ञांच्या मते 4 स्लॅब हटून 2 स्लॅब करणे म्हणजे काही वस्तू महाग होण्याची शक्यता जास्त आहे. ग्राहक संघटनांची मागणी आवश्यक औषधावर पूर्णपणे 0 GST असावा. छोट्या व्यापाऱ्यांची चिंता, ट्रान्झिशन पिरियडमध्ये अकाउंटिंग गोंधळ होऊ शकतो असं त्यांचं एक म्हणणं आहे. यावरती टीका आणि प्रश्न त्यांनी केलेले आहेत. तर मित्रांनो, GSTमधला हा बदल म्हणजे एक ऐतिहासिक सुधारणा आहे. आरोग्य विमा, दैनंदिन खाद्यपदार्थ स्वस्त झाले, पण लक्झरी आणि अपायक वस्तूवर GST आला आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय खरंच मध्यमवर्गीय शेतकऱ्यासाठी दिलासा देणार आहे? कमेंटमध्ये करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, ब्रेनबूम मराठीला सबस्क्राईब करा आणि अपडेटसाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.